मुंबई महापालिका निवडणुकीचं राजकारण तापलेलं असतानाच मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी कोकण महोत्सवातून मराठी मतदारांना एक मोठा इशारा दिला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, गाफील राहू नका, नाहीतर ही महापालिका निवडणूक मराठी माणसासाठी शेवटची ठरू शकते. Raj Thackeray म्हणाले, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. मुंबईवर ज्या प्रकारचा डोळा आहे, मतदार याद्यातून ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे त्यावर लक्ष ठेवणं अत्यावश्यक आहे. ते पुढे म्हणाले, मी एकच सांगतो, येणारी महापालिका निवडणूक ही शेवटची असेल. आपण गाफील राहिलो तर मुंबई हातातून गेलीच असं समजा. मराठी माणसासाठी ही निवडणूक अतिशय निर्णायक आहे. मुंबई आपल्या हातातून गेली तर हे लोक थैमान घालतील. याच दरम्यान मुंबई महापालिकेत Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीची पुष्टी झाली आहे. कोण किती जागा लढवणार हे अजून जाहीर झालेलं नाही, पण या युती दरम्यान काँग्रेसने मात्र मनसेसोबत हात मिळवणी करण्यास साफ नकार दिला असून मुंबई महापालिका काँग्रेस स्वबळावर लढवणार असल्याचं सांगितलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मात्र काँग्रेसचे निर्णय स्थानिक नसतात, ते दिल्लीतून होतात, त्यामुळे महाविकास आघाडी टिकेल असा विश्वास व्यक्त केला गेला आहे. मुंबई महापालिकेची राजकीय समीकरणं वेगाने बदलत आहेत. आता पाहावं लागेल Raj Thackeray यांनी दिलेला इशारा मतदार किती गंभीरपणे घेतात. अशाच अपडेटसाठी फॉलो करा इंडिया लीडरला.